मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे सुखद आणि समाधानकारक असावेत असे प्रत्येकाला वाटते. मात्र काही वेळा आपला जोडीदार आपल्या भावनांना समजून घेत नाही, आपल्याला मानसिक त्रास देतो. हल्ली तर कितीतरी नवरा बायको असे आहेत की फक्त समाजाच्या नियमांमुळे एकत्र राहतात. त्यांना एकमेकांशी काही देणं घेणं नाही. मनात खूप राग आहे, नको नको वाटत असताना मजबुरी एकत्र राहायला भाग पाडते. काही बायका नवऱ्याच्या अरेरावीला बळी पडतात, काही भांडतात तर काही सोडून निघून जातात. अशा परिस्थितीमध्ये अनेक जण विचार करतात की हा माणूस कधी बदलेल की नाही. पण खरं प्रेम असलं ना तर नातं सोडायचं नसतं, त्याला सुधरवायचं असतं. पार्टनरचा उद्धट स्वभाव, त्याचा रुबाब आणि त्याच्या त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर यासाठी काही खास पद्धती आहेत. नुसतं गोड बोलून काही होणार नाही आणि भांडून नातं संपवणंही योग्य नाही. म्हणून आज मी तुम्हाला जबरदस्त टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो केल्यात तर तुमच्या पार्टनरचा ॲटिट्यूड आपोआप बदलून जाईल. प्रत्येक व्यक्तीमध्ये सुधारण्याची क्षमता असते, फक्त योग्य दृष्टिकोन आणि मार्गदर्शन मिळाल्यास तो बदलू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर तुमचा पार्टनर सतत तुम्हाला त्रास देत असेल तर तो स्वतःहून कसा बदलू शकतो, कोणत्या गोष्टींचा विचार केल्यास आणि योग्य कृती केल्यास तो सकारात्मक दिशेने प्रवास करू शकतो. चला तर मग या महत्त्वाच्या विषयावरती सखोल चर्चा करूया. यामध्ये पहिला पॉईंट आहे, त्याच्या ॲटिट्यूडला भीक घालू नका. काही लोक पार्टनरच्या उद्धट वागण्याला झुकतं माप देतात, त्याला घाबरतात. काहींना वाटतं की पुरुषांनी असंच वागायचं असतं. तो आपल्याकडे तिरस्काराने बघतो, तो आपल्याला किंमत देत नाही. तुम्ही त्याच्या अहंकाराला घाबरलात तर तो जास्त नडेल. मी आहे तशीच राहणार हा आत्मविश्वास ठेवा, घाबरू नका, त्याच्या अरेरावीला बळी पडू नका. कोणालाही झुकवायचं असेल तर सुरुवातीला स्वतःला ताठ ठेवा. पार्टनरला वाटू द्या की ही माझ्याशिवायही जगू शकते. तो जेवढा ॲटिट्यूड दाखवेल तेवढं तुम्ही शांत आणि स्थिर राहा. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, मलाही स्वतःचा मान सन्मान आहे असा ठाम भाव चेहऱ्यावर ठेवा. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, स्वतःमधील कौशल्य वाढवलीत, आत्मविश्वास वाढवला की त्याचं ॲटिट्यूड आपोआप कमी होईल. तुम्हाला प्रेम हवं आहे, दडपशाही नाही. तुम्ही शांतपणे त्याला दाखवा की मी फक्त तुझी सावली नाही, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे. दुसरा पॉईंट, तो कसाही वागला तरी त्याच्यावर अतिप्रेमाचा मारा करू नका. काही जण पार्टनर सुधारावा म्हणून त्याला प्रेमाचा ओव्हरडोस देतात, त्याला एखादं लहान बाळासारखं ट्रीट करतात.
पण एखाद्याला अतिप्रेम केलं की त्याला त्याची किंमत राहत नाही. तो समोरचा माजुरडा होतो. प्रेम करायला काहीच हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका. तुमचं प्रेम कधीही विनवणीतलं प्रेम वाटता कामा नये. प्रेम आणि लाचारी यामध्ये फरक आहे. गुलामी करायची नाही. माझं आयुष्य फक्त तुझ्याभोवती फिरत आहे हा संदेश देऊ नका. प्रेमात शहाणपणा ठेवा, लाचार बनू नका. त्याला सहज प्रेम मिळतं, त्याला त्याची किंमत उरत नाही. पार्टनर तुम्हाला लात मारेल आणि तुम्ही हसून स्वीकाराल असं करू नका. प्रेमामुळे माणूस घडतो, पण तेच गरज बनलं की अधोगती होऊ लागते. तिसरा पॉइंट, त्रास देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधी कधी त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यावं लागतं. समोरचा जर सतत उद्धटपणे वागत असेल तर गोड बोलून काहीही उपयोग नाही. त्याच्या दर्पोक्तींना तुम्ही तितक्याच ताकदीने उत्तर द्या. तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्हीही त्याच्या सतत मागे पुढे करू नका. तो जर म्हणत असेल की तुझ्याशिवाय माझं काही अडत नाही, तर मग माझ्याशिवाय राहून बघ हा दृष्टिकोन ठेवा. तो मुद्दाम तुम्हाला दुर्लक्षित करतोय, मग त्यालाही तसंच वागून दाखवा. समोरच्याने कितीही कूल असल्याचा आव आणला तरी त्याला तोडीस तोड मिळाली की अक्कल ठिकाणावर येते. यासाठी भांडण न करता पद्धतशीर वागून फक्त तुमचं अस्तित्व ठणकावून सांगा. काही लोक प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला गुलाम बनवतात. तुम्ही कधीही होईबा बनायचं नाही. जेव्हा तुम्हीही तितकाच योग्य ॲटिट्यूड दाखवता तेव्हा त्याला कळतं की तुमच्याशिवाय त्याचं पानही हलत नाही. चौथा पॉइंट, त्याला कमी समजू नका पण स्वतःलाही कमी लेखू नका. नात्यात दोघेही तितकेच महत्त्वाचे असतात. काही लोक पार्टनरच्या ॲटिट्यूड समोर स्वतःला अगदी नगण्य समजतात, पण खरं प्रेम तेच असतं जिथे दोघेही समान असतात. तो जर स्वतःला बॉस समजत असेल तर त्याला समजावा की हे नातं प्रेमाचं, एकमेकांना समजून घेण्याचं आहे, यात कोणाचीही मालकी नसते. स्वतःला कमी लेखू नका. त्याला समजावा की तुमच्याशिवाय त्याचं काहीच शक्य नाही. तुम्ही जर सतत त्याच्या प्रत्येक शब्दाला मान डोलत राहिलात तर त्याचा ॲटिट्यूड कमी होणार नाही. त्याला वाटू द्या की ही माझ्याशिवाय सुद्धा सुखी राहू शकते. एकदा त्याला तुमची किंमत कळली की त्याच्या स्वभावात फरक पडायला सुरुवात होईल. पाचवा पॉइंट, त्याच्या चुका दाखवा पण योग्य वेळी. सत्य सांगायचं असतं पण हुशारीने. काही लोक नात्यात काय चुकतंय हे ओळखतात पण सांगायला घाबरतात. घाबरू नका, पण त्याला थेट हल्ला करण्याऐवजी योग्य वेळी बोलून दाखवा. एखाद्या शांत क्षणी त्याला विचारा, मी असं वागले तर तुला कसं वाटेल? जर तो तुच्छतेने हसला तर त्याला त्याच्याच शब्दांत उत्तर द्या. जर तो चूक कबूल करत नसेल तरी त्याच्या वागण्याचा काय परिणाम होईल हे त्याला सांगा.
थेट हल्ले करणं टाळा, कारण काही लोक बचावात्मक होतात आणि अजून वाईट वागतात. त्याला त्याचाच आरसा दाखवा, पण संयमाने. सहावा पॉईंट, तुमचं आयुष्य फक्त त्याच्या भोवतीच फिरू देऊ नका. त्याला समजावा की तुम्ही फक्त त्याच्यासाठी जगत नाहीत. काही लोक नात्यात पडले की स्वतःला पूर्णपणे विसरतात. त्याचा फायदा घेतला जातो, कारण तुम्ही त्यांना सहज उपलब्ध होता. तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी पार्टनरची गरज असते, पण तोच सगळं विश्व नाही. स्वतःच्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, स्वतःच्या छंदांना वेगळा वेळ द्या, स्वतःच्या करिअरवरती फोकस ठेवा. जेव्हा तुम्ही त्याच्यासाठी लिमिटेड वेळ द्यायला लागाल तेव्हा त्याला तुमची किंमत समजेल. काही लोक फक्त त्यांचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कंट्रोल करतात. त्याला समजलं पाहिजे की तुम्ही त्याच्या कृपेने जगत नाहीत, तुम्हाला तुमचं स्वतःचं आयुष्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्याल तेव्हा तोही तुमची किंमत करायला शिकेल. सातवा पॉईंट, त्याच्या वागण्याचा परिणाम त्याला भोगू द्या. तो चुकीचं वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळू द्या. काही वेळा लोक चुकीचं वागतात, पण तुम्ही त्यांना माफ करता आणि विसरून जाता. असं केलं की ते परत तसंच वागतात, कारण त्यांना त्याचा परिणाम जाणवतच नाही. जर तो अरेरावीने वागत असेल तर त्याला समजावा की तुम्ही त्याच्या तालावर नाचणार नाहीत. जर त्याला वाटत असेल की ती काही बोलत नाही तर त्याला हे वाटू द्या की तुम्ही आता त्याचं ऐकणार नाहीत. लोक काही वेळा फक्त त्यांना जे हवंय ते मिळतंय म्हणून तुमच्याकडे राहतात. जर तो नात्याची किंमत करत नसेल तर त्याला थोडं एकटं वाटू द्या. काही लोकांना त्यांच्या वागण्याची किंमत मोजल्याशिवाय शहाणपण येत नाही, त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याचा परिणाम जाणवू द्या. आठवा पॉईंट, स्वतःला बळीचा बकरा बनू देऊ नका. तो जर सतत तुमच्यावर दोष टाकत असेल तर त्याला जशास तसं दाखवा. काही लोक नात्यात सतत दोषारोप करत राहतात, सगळं तुझ्यामुळंच होतं असं तो म्हणत असेल तर त्याला जशास तसे बोलून दाखवा. जर तो तुमच्या चुका शोधत असेल तर त्याला त्याच्या चुकाही दाखवा. जर तो असं समजत असेल की तुम्ही त्याच्या इच्छेप्रमाणे वागावं तर त्याला दाखवा की तुम्ही स्वतंत्र विचारांचे आहात. जर तो कायम तुमच्या भावना पायदळी तुडवत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्या. नातं प्रेमाने चालतं, पण फक्त एकानेच सहन करायचं नसतं. त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याची खरी जाणीव करून द्या. नववा पॉईंट, त्याला समजावा, पण गरज पडली तर त्याच्याशिवायही सुखी राहायला शिका. तो जर सुधरत नसेल तर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहू शकता हे त्याला दाखवा.
काही लोक वाट पाहतात की तो कधी सुधारेल, पण तो जर बदलायची इच्छाच ठेवत नसेल तर तुमच्या आयुष्याचं काय? जर तुम्ही त्याच्याशिवाय आनंदी राहताय हे पाहिल्यावर तर तो हादरतो. काही लोक फक्त तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत ठेवतात. त्याला समजावा की तू सुधारलास तर ठीक, नाहीतर मी एकटा किंवा एकटी सुखी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही त्याच्याशिवाय काहीही नाही, तर त्याला सिद्ध करून दाखवा की तुम्ही त्याच्याशिवायही उत्तम आहात. स्वतःला असहाय्य समजू नका. खूपच कठीण परिस्थितीतून जात असाल तर तो नसला तरीही आयुष्य सुंदर आहे. दहावा पॉइंट, प्रेम करा पण स्वतःचा अपमान सहन करू नका. प्रेम असलं तरी स्वतःच्या सन्मानाची किंमत कमी करू नका. नात्यात प्रेम असलं तरी स्वतःचा अपमान सहन करणं चुकीचं आहे. जर तो तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही. जर त्यानं इग्नोर केलं तर तुम्हीही त्याला जशास तसं उत्तर द्या. प्रेमामुळे माणूस मवाळ होतो, पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे लाचारी. कधी कधी आपल्या माहेरची परिस्थिती गरिबीची किंवा कोणी आधार देणार नसेल तर हे लोक त्याचा गैरफायदा घेतात. पण तुम्ही जर स्वतःचा सन्मान राखलात तर तोही तुमची किंमत करायला शिकेल. तुम्ही जर त्याच्या वाईट वागण्याला थांबवलं नाही तर हे पुढे वाढतच जाईल. प्रेम हवं पण सन्मान देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, नातं टिकवायचं तर दोघांनीच प्रयत्न करायला हवेत. फक्त एकाने झुकायचं, सहन करायचं, कमी लेखलं जायचं असं असेल तर हे नातं नाही, ही गुलामी झाली. जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुधरवायचं असेल तर या दहा गोष्टी पाळा. त्याने तुम्हाला गमवायला नको वाटत असेल तर त्याने स्वतःला सुधरावायला पाहिजे. म्हणूनच नातं टिकवा पण स्वतःला हरवून नाही. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनसुद्धा असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होवत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटले सुद्धा असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.